नमस्कार, आपले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता तेरा तारखेला शाळा सुरू होत आहेत, तर त्यासाठी काय बनवायचं रोजचा हा प्रश्न सगळ्या आयांनाच पडतो. तर आज आपण त्यासाठी मुलांना आवडणारा, शिवाय हेल्दी आणि घरातील सामानात झटपट होणारा आणि दिसायलाही सुंदर असा नाश्ता बनवणार आहोत. तर आज आपण सहा दिवसांच्या सहा रेसिपीज पाहणार आहोत आणि अगदी कमी वेळात होणाऱ्या, सकाळच्या घाई गडबडीत होणाऱ्या अशा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली आजची पहिली रेसिपी असणार आहे गव्हाच्या पिठाचे घावण. तर इथे एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे पीठ चाळूनच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप यामध्ये बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे हातावरती घेऊन थोडेसे चोळून यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काळा मसाला. हा मसाला मी घरीच बनवलेला आहे, तर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अर्धा चमचा ओवा, ओव्यामुळे मस्त अशी टेस्ट यायला येते. आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बॅटर बघू शकता की ह्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त असं घट्टही नाही आणि खूप असं पातळ पाणीही नाही. तर इथे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि पुन्हा एकदा हे बॅटर हलवून घेऊया. तर आपलं बॅटर आता रेडी झालेलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर इथे तवा छान तापलेला आहे. तर तव्याला आपण ऑइल लावून घेऊया आणि पूर्णपणे सगळीकडे ते स्प्रेड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे बॅटर सुरुवातीला कडवून सुरुवात करायची, मधून असं बॅटर टाकायचं नाही आहे. कडून आपल्याला ते कडेला टाकून मध्ये घ्यायचं आहे, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो आणि नंतर मग ते स्प्रेड करायला त्रास होतो. आणि टाकल्यानंतर तुम्ही त्याचा आकार देऊ शकता. तर आता याची एक बाजू पूर्णपणे सुकून द्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे. तर आपण कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि ह्याच्या कडा एकदम इझिली अशा सुटतात. तुम्ही पाहत असाल ते बिलकुल असं खाली चिटकत नाहीये. आणि आपण हे पलटवून घेऊया. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच दोन्ही बाजू याच्या मस्त अशा शेकून घ्यायच्या आहेत. तर इथे आपला एकदम हेल्दी आणि प्रोटीनयुक्त असं घावण तयार झालेलं आहे. तर हे आता आपण टिफिन बॉक्समध्ये सर्व करूया. तर अशा पद्धतीने तुम्ही एक किंवा दोन करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. एकदम पोटभरीचा असा हा डबा तयार होतो. तर याचबरोबर आपण दही किंवा मेयोनीज देऊ शकतो. तर इथे मी मेयोनीज ठेवलेला आहे.
आणि त्याचबरोबर काही फ्रूट्स मी इथे देत आहे. आपण लहान मुलांना थोडेफार फ्रूट्स दिले तर त्यांना डब्याबरोबर फ्रूट्सही खायला आवडतात. तर इथे आपला टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. चला तर मग आता दुसरी रेसिपी पाहूयात, गव्हाच्या पिठाचा मसाला पराठा. तर त्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाची कणिक लागणार आहे. तर इथे आपण थोडासा पोर्शन काढून घेऊया, जितका आपल्याला उंडा हवा आहे तेवढा, आणि तो आपण व्यवस्थित असा रोल करून घेऊया. पराठ्याला आपल्याला थोडासा उंडा मोठा घ्यायचा आहे, कारण आपल्याला लेयर्सवाला पराठा बनवायचा आहे आणि पराठा थोडासा असा जाडसर लाटायचा आहे. तर त्यानंतर आपण इथे व्यवस्थित असा गोल करून झाल्यानंतर कोरडी पिठी टाकून घेऊया आणि आपण याची पोळी लाटून घेऊया. तर इथे आता या अशा पद्धतीची पोळी मी लाटून तयार केलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला पोळीवरती सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं आहे, कारण यामुळे त्याला लेयर्स खूप छान अशा पडतात. तेल लावून झाल्यानंतर त्यावरती थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा आणि जिरे हे दोघांपैकी तुम्ही काहीही इथे ॲड करू शकता. त्यानंतर यावरती लाल मिरची पावडर थोडे टाकून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या मुलांप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते, ती जास्त तिखट अशी नसते. त्यानंतर यावरती थोडासा पावभाजी मसाला स्प्रेड करून घेऊया, त्यामुळे थोडीशी चव अशी वेगळी येते. त्यानंतर थोडासा आपण यावरती चाट मसाला टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे यावरती अशा प्रकारे लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाले चपातीला व्यवस्थित असे चिटकतील. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याच्या अशा प्रकारे घड्या करून घ्यायच्या आहेत, जशा आपण पंखा बनवताना करतो त्या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता की अशा घड्या बनवल्यात. घड्या बनवून झाल्यानंतर त्याचे गोलाकार असं आपण तयार करून घेणार आहोत. तर असा उंडा त्याचा तयार करून घ्यायचा आहे आणि हे ह्याचं एक टोक आपण व्यवस्थित असं प्रेस करून मध्ये व्यवस्थित असं हे दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठी टाकून आपल्याला हा पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर इतपत असा मी हा जाडसर पराठा लाटून घेतलेला आहे. तर पराठा आपला इथे तयार झाला आहे. तर आपण हा शेकून घेऊयात. इथे तवाही छान गरम झाला आहे. तर तव्याला आपण सुरुवातीला तेल, तूप तुम्ही काहीही लावू शकता. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक बाजू पराठ्याची शेकून घेऊयात.
तर एक बाजू झाली की मग आपण हा पलटवून घेऊया आणि मग पुन्हा दुसरी बाजूही शेकून घेऊयात. तर इथे मी थोडंसं तूप टाकत आहे. तर दोन्ही बाजूंनी तूप तेल याचा वापर करून तुम्ही पराठा छान असा शेकून घ्या. शक्यतो तूप टाकल्यामुळे पराठा मऊसूत असा राहतो, त्यामुळे इथे मी तुपाचा वापर केला आहे. तर दोन्ही बाजू आपण छान अशा शेकून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशा लेयर्स याला सुटलेल्या आहेत. तर आता आपण हा पराठा सर्व करूया. तर इथे पराठा करून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडासा तो हातावरती क्रश केला की अशा लेयर्स मस्त अशा त्याला सुटतात. तर आता आपण हा आपल्या टिफिन बॉक्समध्ये सर्व करूया. एक पराठ्याने मुलांचं छान असं पोट भरतं आणि त्याचबरोबर इथे थोडंसं दही, त्याचबरोबर मुलांच्या आवडीचे फ्रूट्स तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे मी केळी आणि ॲपल देत आहे. तर एकदम हेल्दी असा आपला हा टिफिन तयार झालेला आहे. तर पुढची रेसिपी आपली भाजीपोळी. भाजीपोळी ही मुलांना कंपल्सरीच असते. तर इथे मी एका कढईमध्ये एक ते दीड पळी तेल ॲड करून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे आणि नंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये ॲड करून घेऊया आणि आपण हे सर्व परतवून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी तुम्ही इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड करू शकता आणि यामध्ये पाव चमचा हिंग आपण ॲड करून घेऊया, पाव चमचा हळद आणि हे सर्व मसाले परतवून घेऊया. त्यानंतर इथे एक बटाटा उकडून मी त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्यात, तर त्या आपण यामध्ये ॲड करून घेऊया. तर बटाट्याची भाजी सर्वच लहान मुलांना आवडते, त्यामुळे मी इथे बटाट्याची भाजी करत आहे. कसाही बटाटा केला तरी मुलांना तो खूपच आवडतो. थोडासा आपल्याला त्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले आणि बटाटा व्यवस्थित असं एकजीव होईल. त्यानंतर आपण यावरती चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण हा बटाटा छान असा परतवून घेऊया. आणि सर्वात शेवटी आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम बंद करून आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तर एका टिफिनमध्ये आपण भाजीच्या टिफिनमध्ये बटाट्याची भाजी सर्व करू आणि त्याचबरोबर पोळी किंवा पराठा तुम्ही इथे देऊ शकता. भाजीपोळी ही कंपल्सरी असते, एक डबा हा कंपल्सरी भाजीपोळीचा द्यायचाच असतो आणि बटाट्याची भाजी ही लहान मुलांना खूप आवडते. तर इथे थोड्याशा काकडीचे स्लायसेस, गाजरचे स्लायसेस तुम्ही मुलांना देऊ शकता. तर इथे मस्त असा आपला भाजीपोळीचा डबा तयार झालेला आहे.
तर या पुढची रेसिपी आपली आहे शेवयांचा उपमा.
चला तर मग सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये एक ते दीड पळी तेल आपण ॲड करून घेऊया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडेसे कढीपत्त्याची पाने, मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आपण ॲड करूया. त्यानंतर बारीक चिरलेला थोडाफार कांदा, लहान मुलांना जसं आवडेल तसं तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामध्ये ग्रीन पीससुद्धा टाकू शकता, हिरवे वाटाणे, तेही खूप छान लागतात. कांदा थोडा परतत आला की बारीक चिरलेले टोमॅटो आणि हे सर्व आपण परतवून घेऊया. हे छान असं परतलं की यामध्ये मी एक वाटी पाणी ॲड करत आहे. तर ज्या वाटीने आपण शेवया घेणार आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद ॲड करून या पाण्याला आपण छान असं उकळी फुटून देऊया. यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल्स तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. पाणी उकळल्यानंतर इथे मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहे, तर ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं शेवया आणि मसाले एकजीव करून हलवून घेऊया. त्यानंतर शेवया आणि मसाले एकत्र हलवून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून पाच मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. तर पाच मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की इथे आपल्या शेवया पूर्णपणे झालेल्या आहेत, पाणी पूर्णपणे यामधलं आटलेलं आहे. तर खायला एकदम टेस्टी असे लागतात आणि ह्या गव्हाच्या शेवया आहेत ज्या आम्ही घरी बनवतो. त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित असे गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. तर इथे आपला शेवया तयार झालेला आहे. तर ह्या आपण आपल्या टिफिन बॉक्समध्ये सर्व करून घेऊया. तर घरी बनवलेल्या या गव्हाच्या पिठाच्या शेवया आहेत. बऱ्याच ठिकाणी मैद्याच्या सुद्धा मिळतात, पण गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे हाही टिफिन आपला हेल्दी तयार झालेला आहे. याबरोबर थोड्याशा काकडीचे स्लायसेस मी ॲड करत आहे आणि चमचा. तर इथे आपल्या छान अशा शेवयांचा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. याचबरोबर तुम्ही फ्रूटही इथे मुलांना देऊ शकता.
तर या पुढची रेसिपी आपली असणार आहे पनीर फ्रँकी.
तर त्यासाठी आपण इथे सुरुवातीला भाजी बनवून घेऊया. तर इथे एक ते दीड पळी आपण कढईमध्ये तेल ॲड करून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घेऊया. जिरे छान तडतडले की त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेऊया. तर आपल्याला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घेऊया.
तर टोमॅटो आणि कांदा छान असा आपण यामध्ये परतवून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला आणि त्याचबरोबर अर्धा चमचा पावभाजी मसाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यामुळे चव छान येते. आणि मस्त असे मसाले आणि कांदा टोमॅटो परतवून घेऊया. यामध्ये तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा ॲड करू शकता, त्यामुळे चव छान येते. त्यानंतर इथे मी पनीरचे बारीक असे स्मॅश करून घेतले. मी तुकडे केलेले नाही आहेत, कारण मग तुकडे ते रोलमधनं बाहेर येतात. तर पनीर मी इथं असं स्मॅश करून घेतलं आहे, तर ते आपण यामध्ये टाकून परतवून घेऊया. त्यानंतर याला यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करून घेऊया. आणि आपण व्यवस्थित असं हे पनीर मसाल्यांबरोबर स्मॅश करून घ्यायचं आहे आणि छान अशी ही भाजी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं आपण यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिट याला वाफवून घेऊया. पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा आपण ही भाजी छान परतवून घेऊया. नंतर गॅसची फ्लेम बंद करून भाजी आपण थोडीशी थंड होऊन देऊया. तर इथे फ्रँकी किंवा रोल बनवण्यासाठी एक चपाती लागणार आहे. तर इथे मी चपाती तयार करून घेतलेली आहे. तर त्यावरती आपण थोडंसं टोमॅटो केचप आणि मेयोनीज ॲड करून घेऊया. त्याचबरोबर इथे तुम्ही शेजवान चटणी ॲड करू शकता, तिखट जर जास्त हवं असेल तर. तर हे दोनही छान स्प्रेड करून घेऊया. पोळीला पूर्णपणे सगळीकडे लावून घेऊया. हे पूर्णपणे पोळीला लावून झाल्यानंतर आपण यावरती थोडासा चाट मसाला टाकून घेऊयात. त्यानंतर आपण जी भाजी बनवलेली आहे ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे. उभे अशा आकाराची आपल्याला ही भाजी इथे ठेवून घ्यायची आहे. भाजी ठेवून झाल्यानंतर त्यावरती थोडंसं आपण टोमॅटो केचप ॲड करून घेऊया. यावरती तुम्ही टोमॅटो केचप, हिरवी चटणी जे असेल तेही ॲड करू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण याचा रोल करून घेऊया. सुरुवातीला खालची बाजू वरती करून नंतर दोन्ही बाजू अशा पद्धतीने लावून याला मी टूथपिक लावणार आहे. तर अशा पद्धतीने टूथपिक लावल्यानंतर हा रोल व्यवस्थित असा बसतो. आणि जर टूथपिक नसेल तर तुम्ही हा रोल फॉईल पेपरमध्ये सुद्धा रॅप करू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर व्यवस्थित असा तो रॅप केल्यामुळे छान असा हा रोल राहतो. तर इथे आपला हेल्दी पनीर फ्रँकी रोल तयार झालेला आहे. एक रोल दिला तरी मुलांचं पोट भरतं. त्याचबरोबर काही फ्रूट्स आपण इथे ॲड करूया.
तर झाला का नाही आपला मस्त असा हेल्दी डबा तयार.
तर यापुढची रेसिपी जी लहान मुलांना आवडणारी ती म्हणजे ब्रेड सँडविच.
तर त्यासाठी इथे मी दोन ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहे. सुरुवातीला एका बाउलमध्ये दोन चमचे मेयोनीज घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा शेजवान चटणी, तिखट हवं असेल तर तुम्ही शेजवान चटणी टाका, नाहीतर नाही टाकली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये दोन चमचे टोमॅटो केचप आणि हे सर्व मसाले किंवा हे केचप एकजीव करून घेऊया. तर दोन्ही ब्रेडच्या स्लायसेसला आपण हे लावून घेऊया. तर सगळीकडे हे लावून झाल्यानंतर यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करून घेऊया. तर कांदा लहान मुलांना दाताखाली येतो म्हणून मी बारीक चिरून घेतलाय. स्लाइस केल्या तर मग त्या इकडे तिकडे पडतात. तर कांदा टाकल्यानंतर यावरती आपण टोमॅटोचे स्लायसेस ठेवून घेऊया आणि दोन काकडीचे स्लायसेस आपण यावरती ठेवून घेऊया. तर यावरती तुम्ही भाजीसुद्धा कुठल्याही प्रकारची ॲड करू शकता. नंतर थोडासा चाट मसाला टाकून यावरती आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. भरपूर सारं चीज आपण इथे किसून घेऊया, कारण लहान मुलांना चीज खूप आवडतं. आणि जी चटणी आपण तयार केली ती पुन्हा एकदा वरतून आपण यावरती टाकून घेऊया. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुसरी स्लाइस आपण यावरती ठेवून घेऊया आणि थोडंसं हे असं दाबून प्रेस करूया. त्यानंतर इथे तवा छान गरम झालाय, तर तव्यावरती मी बटर टाकून घेणार आहे. आणि बटर टाकून आपल्याला हे सँडविच थोडंसं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. छान असं ते कुरकुरीत होतं, जास्त असा वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटात हे छान असं क्रिस्पी होतं. तर दोनही बाजूंनी आपण हे छान असं बटर लावून शेकून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता की मस्त असा याला सोनेरी रंग आलेला आहे. तर दोनही बाजू छान असे शेकून झाल्यानंतर आपण हे सर्व करून घेऊया. तर इथे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. तर हे आपण मध्ये असं कट करून घेऊया, म्हणजे ते मुलांना खाताही येतं आणि टिफिनमध्येही व्यवस्थित असं भरता येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की मस्त असं आपलं सँडविच तयार झालेलं आहे. तर हे आता आपण टिफिनमध्ये सर्व करूया. तर इथे दोन सँडविच दोन ब्रेडचे मी दिलेले आहेत, म्हणजे मुलांना पोट भरतं. आणि त्याचबरोबर यावरती थोडंसं आपण चीज किसून घेऊया.
आणि सँडविचबरोबर आपण इथे ड्रायफ्रूट्स देऊया, काही काजू, बदाम, मनुके. तर इथे आपला हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे, ब्रेड सँडविच.
तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या सहा दिवसांच्या सहा tiffin recipes? तर ह्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना फार आवडतील. त्याचबरोबर कशा होत आहेत हे मला कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.